नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे जवळा बाजारामध्ये. तर हा बाजार मित्रांनो दर रविवारी हा बाजार भरतो. आज दिनांक मित्रांनो पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला लाल खंदार, गावरान गोरी खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण गोऱ्याची बैलाची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज मित्रांनो माझा खूप चांगला भरलेला आहे. आज मित्रांनो रविवारचा म्हैस बाजार मित्रांनो कामठ्याचा म्हैस बाजार बंद आहे नांदेडमधला. तर आज या ठिकाणी खूप मित्रांनो शेतकरी आलेले आहेत बाजारामध्ये. तुम्हाला संपूर्ण बैलाची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. कालचा कोणी कामठा बैल बाजार नाही पाहिला असेल आपल्या चॅनल व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर सुरुवात करतो मित्रांनो. सुरुवातीला तुम्हाला शेतकरी दाखवतो, नंतर व्यापारीचे पण दावणीचे व्हिडिओ फेसबुकला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. दाखवण्या दाखवतो तुम्हाला बारा एक वाजता. आता व्हिडिओ सुरुवात करतो मित्रांनो. पाहू शकता मोठ्या मापाचा जोड आपल्या जवळ बाजारामध्ये आलेला आहे. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा किंमत काय सांगली याची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत आहे. आणि दाताला दाती कसं आहे?
दाती पोटली सर.
दाती आलेली आहेत ना? कामाची गॅरंटी कशी आहे? पायटी का उभाटी आहे?
उभाट्या पायट्या कशी बी आणा, काय ठेवत नाही, काय नाही, पक्की गॅरंटी.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, काम करताय आणि बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर कोणा कोणता गाव म्हणले तुमचं?
पिंपरखेड.
पिंपरखेडे गावचा शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा जोड आहे, दीड लाख रुपये किंमत आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझं नाव काय?
ओमकार देशमुख.
फोन नंबर सांग दादा तुझा.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तावीस साठ तेवीस.
हां मित्रांनो पाठीमागून तुम्हाला दाखवतो, कारण की बैल या ठिकाणी जास्त असल्यामुळे तुम्हाला पाठीमागून फिरून दाखवत नाही मित्रांनो. मोठे मोठे मापाचे जोड असते त्यांचे दाखव दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि चांगला जोड मित्रांनो तुम्हाला सोडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता पण शेतकऱ्या जोडा हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, प्युअर गावरामध्ये आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर आपण संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करू. काय काय म्हणतो कोणाचा हो? काय सांगली हो किंमत काय कायची?
हे मला
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला. तर दाताला कसे येतात हे?
दाती निमके आले दादा.
दाती नेमके आलेले आहेत का? एक लाख पाच हजार किंमत आहे.
हा, कामाची गॅरंटी
कामाची गॅरंटी कशी? पायटी आहे का उभाटी आहे हो?
उभं उभं दिवसभर.
उभाट्या.
कोण्या गावचं आहे?
खरबी.
नाव काय तुमचं?
भगवान सखाराम बोचरे.
थोडं व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
थोडंफार होणारच ना मग.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बहात्तर एकोणऐंशी चौदा.
हां तर मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो हे काका जोड होता. काका आपले व्हिडिओ पाहता ना रोज तुम्ही?
हो, बाळासाहेब देशमुख.
नाव काय तुमचं? ठीक आहे. काकाच मित्रांनो जोडीचा व्हिडिओ बनवलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. ठिकाणी पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर या जोडीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. काका दाताला कशा तो?
सहा सहा.
दाताला सहस आहेत आणि कामाची गॅरंटी कशी? पाठी आहे उभाटी आहे?
उमाटे हा घंटा दोन घंटे.
मित्रांनो घंटाभर दोन घंटे उभाट्या पण चालतात आणि दगड टाकून दिवसभर चालतात. तर काय सांगली याची किंमत?
याची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट पस्तीस अठ्ठेचाळीस अकरा अकरा
शहाण्णव पासष्ट पस्तीस अठ्ठेचाळीस. तर ह्या गोऱ्याची काय सांगली किंमत?
बावन्न.
बावन्न हजार. दाताला कसं आहे?
असेच आहे.
दाताला कसं आहे? दाताला सहा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. कामाची गॅरंटी पक्की येण्याची. पाहू शकता आज आपल्या जवळा बाजारामध्ये मोठ्या मापाचा देवणी जातीचा मित्रांनो जोड आपल्या बाजारामध्ये आलेला आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. तर मित्रांनो हा जवळा बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप मोठ्या मापाचे बैल येत असतात. घ्या इकडे समोर, क्वालिटी एक नंबर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात, संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. कोणाला खरेदी करायचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे. तर का- काका कोणत्या गावचा आहे? हा वडदचा आहे मित्रांनो. दाताला कसे येतात हे?
त्या सहा हे नेमकंच आलंय.
हा नेमकं आलेला आहे चार सहा दात आहे ना.
सहा दात.
तर नाव काय तुमचं?
श्यामसुंदर चोपडे.
तर काय सांगली किंमत याची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार आहे. कामाची गॅरंटी पायटी आहे का उभाटी आहे?
बाट्या कसाय बी.
कसं म्हणजे कसं पण मित्रांनो संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की आहे. लात मारत नाही, डुवत नाही, काम करत नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचावन्न सत्त्याण्णव सहासष्ट.
हम्म. हा कोणाला मित्रांनो जोड पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता.
वडदगाव.
वडद हे गाव आहे, पाहू शकता. सो मित्रांनो एक नंबर जोड शेतकऱ्याचा आहे. हरण्या हरण्या काळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर थोडं मागवा की
एक नाही.
शेतकऱ्याचा मित्रांनो पाहू शकता, लहान मापाचा जोड आहे. तर दादा किंमत काय सांगली याची?
याची पंच्याहत्तर हजार सांग.
सांगायची पंच्याहत्तर आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
कामाची गॅरंटी कशी? पायटी आहे उभाटी आहे?
पायट्या गोटा बांधून हो.
पायट्या गोटावरून दिवसभर चालतात, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाहीत.
नाही.
दाती आलीत ना?
हो दाते.
कोणत्या गावचा जोड आहे?
बोरजा.
बोरजा या गावचा आहे. दादा किती मला किंमत याची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव एकोणीस तेरा चौदा.
हा तर कोणाला पाहिजे असेल नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. खूप दिवसापासून मित्रांनो मला कमेंट करते, बारकी वासरा दाखवा, बारकी वासरा दाखवा. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असतो. बाजारामध्ये आले वासरा आले आलेत ना, शंभर टक्के दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. कोण्या गावचा आहे हो? वसा या गावचा आहे. दात किती वर्षाचे असतात ते?
दीड वर्ष.
दीड दीड वर्षाचे आहेत मित्रांनो. लाल खंदारमध्ये आहेत ना? लाल खंदारमध्ये आहेत. कोणाला पाहिजे असेल तर किंमत काय ठेवली याची?
आम्ही साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगायला तर. तर तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो सात शहात्तर.
हा शांत आहेत ना?
शांत आहे.
शांत आहेत मित्रांनो. किती म्हणली किंमत?
बाहेर सोडू द्यायला साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. दीड दीड वर्षाचे फक्त वासर आहेत. आणि पाहू शकता हरण्या कलरचा मित्रांनो टॉपमध्ये मित्रांनो जोड आलेला आहे. हे पण एक आहे आणि हे पण एक आहे. तर पाहू शकता एका मापाचा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर काय सांगली किंमत याची? नव्वद हजार. दाताला कसे आहेत?
नेमके चाले जाते.
दाती नेमके आलेले आहेत. कामाची गॅरंटी पाठी आहे उभाटी आहे?
कामाची वेळ उभाटे आणून घ्यायची.
तर मित्रांनो संपूर्ण कामाची गॅरंटी पक्की आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन तीस बेचाळीस बासष्ट.
तर मित्रांनो कोणाला शिंगा करून घ्यायचं असेल ह्या क्वालिटीमध्ये तर तुम्हाला भेटून जातील. तुमचं नाव काय?
सय्यद रफी.
सय्यद सय्यद रफी तुम्ही आहेत मित्रांनो यांचं.
सोड किती सोड.
तर यांच्यापाशी मित्रांनो संपूर्ण म्हणजे जनावरांचे खुरं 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 शिंग शिंग उपटून पण देतात. तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस बारा ऐंशी झिरो तीन.
बारा ऐंशी झिरो तीन झिरो तीन.
तर सिंगा करणं चालू आहे मित्रांनो. तर जोड मित्रांनो एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर पण दिलेला आहे. एका मापाचा म्हणजे जोड आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. खूप मोठ्या मापाचा जोड आहे. तर पाहूया दादा कोण्या गावचा आहे?
बेलवाडीचे येतं, तालुका जिल्हा हिंगोली.
बेलवाडीचे आहेत. तर काय सांगितली किंमत दादाची?
यायची एक ऐंशी सांगायलो.
एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
दाताला सहा सात तिथं.
दाताला सहा आहेत. कामाची गॅरंटी दादा पायट्या आहे उभाटे आहे?
सगळ्या उभाट्या हाना, कसे हाना गाडीला बैल.
तर किंमत किती म्हणली?
एक साठ, एक लाख ऐंशी हजार म्हणालो.
किती? एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायला. तर तर तुमचा फोन नंबर सांगा दादा.
हो. सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणसाठ बावीस.
तिकडे ओढा एक सांगू.
मांडगे.
तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे. बेलवाडीचे आहेत मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, एका मापाचा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण दिलेला आहे. क्वालिटी मित्रांनो एक एक नंबर मित्रांनो गोरा आहे. टॉप क्वालिटीमध्ये गोरा आहे. तर खूप मागणी आहे मित्रांनो आपल्या चॅनल गोऱ्याची. तुमच्या समोर आहे, लाल खंदारमध्ये आहे. तर पाहूया दादा किती वर्षाचा गोरा आहे? तीन वर्षाचा गोरा आहे. तर दादा किंमत काय चांगली याची?
छत्तीस हजार.
छत्तीस हजार किंमत सांगायला. तर तर कामाला पेटीला
पठाडाला यात लावलेलं आहे.
लावलेलं आहे का? पटा पटा लावलेला आहे का? तर कोणाला पाहिजे असेल तर दादा कोणतं गाव आहे?
पारवा.
पारवा गावचा आहे. तुमचा फोन नंबर सांगा दादा.
त्र्याण्णव झिरो सात एकसष्ट शहाण्णव सत्तेचाळीस.
थोडी कमी कमी जास्त किंमत होईल.
हो.
हे पण जोड पाहू शकता, शेतकऱ्याचा जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे आणि शिंगाला पण एकसारखा आहे मित्रांनो. एका मापात जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर कोणत्या गावचा जोड आहे हो?
गवलेवाडी.
कव कवळेवाडी का? गवळेवाडीचा जोड आहे. तर दाताला कसं आहे? दाताला नेमकी जुटलेली आहे. तर याची किंमत काय सांगली?
याच्यावर नव्वद हजार.
हा नव्वद हजार रुपये किंमत सांगायला.
नव्वद हजार.
कामाची गॅरंटी पाहिजे आहे का उभाटे आहे?
उभाट्या दिवसभर थाक.
दिवसभर चालतात, लात मारत नाही, डुवत नाही, झुरत नाही, काम करताय आणि बसत नाहीत.
नाही नाही, काहीच नाही, विषयच नाही.
संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तुमचा फोन नंबर सांगा.
संपूर्ण गॅरंटी.
सांगा.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौवेचाळीस सव्वीस झिरो पाच.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौ. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. एक नंबर जोड आहे, एका मापाचा जोड आहे. लहान शेतकऱ्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता यांना. मित्रांनो हे पण शेतकऱ्याचे गोरे आणलेले आहे मित्रांनो बाजारामध्ये. जोड पाहू शकता, काळ्या जमळ्यामध्ये एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर कोण्या गावचा हो?
लोळेश्वर.
लोळेश्वरचा आहे. दाताला कसा आहे?
एक दोन दात आहे, एक अवदात आहे.
दोन दात कोणता आहे? हा दोन दातामध्ये आहे, हे अवदातामध्ये आहे. तर कामाची गॅरंटी कशी यायची?
फुल गॅरंटी, काला बी नांगरा वखरा लावून देऊ.
संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
पक्की पक्की गॅरंटी.
तर काय म्हणली किंमत याची?
एक लाख पाच म्हणाले.
एक लाख पाच हजार मित्रांनो सांगायची किंमत असते, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंचेचाळीस नव्याण्णव सोळा त्रेचाळीस.
हे पण जोड तुमचा आहे का? या गोऱ्याची काय एकटा आहे ना हे? याची काय सांगली जोड आहे? काय काय सांगली या जोडीची? मित्रांनो जोड आहे, लहान मोठा आहे थोडा. पन्नास हजार रुपये किंमत सांगायला तर किती दात दाताला कशा ते? दोन्ही पण अवदात अवदातामध्ये आहेत. तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. ठीक, ते तुमचं आहे. ते खरेदी झालेली आहे मित्रांनो. जोड मित्रांनो एक नंबर घेतले. गोरी गोऱ्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर काका तुमचं गाव कोणतं आहे?
नांदखेड.
तुळजापूरवाडीचे आहेत. तर केवढा घेतला जोड तुम्ही? सत्तर हजारला मित्रांनो काकांनी खरेदी केलेली आहे जवळ बाजारामध्ये. शेतकऱ्यापासून घेतलेला आहे, शेतकरी आहेत, शेतकऱ्यापासून घेतलेला आहे. काका तुमचं नाव काय?
शिवाजी.
अं, तुम्ही केवढा विकला जोड हे?
सत्तरला.
सत्तर हजारला विकलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता. गाव कोणतं तुमचं?
नांदखेडा.
अं, सौदा योग्य झाला ना? तर मित्र कामाची गॅरंटी काय दिली तुम्ही?
हो, दिली ना.
दिली ना कामाची गॅरंटी? तर दाताला कशी होती गोरी?
त्याला.
अवदाता म्हणजे वासरा आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यापासूनच गोरे घेतलेले आहेत. तुम्ही पण असं करू शकता, कारण शेताचे शेतकऱ्याच्या बैलाची गॅरंटी पक्की असते. नंबर दिलेला आहे त्यांचा, अं, म्हणजे अं, असे क्वालिटीचे जवळ पाहिजे असले प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे मी, तुम्ही कॉल करू शकता. बाजारामध्ये पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोरी आलेले आहेत. काका समोर घ्या की तिकडे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची एक नंबर गोरी आलेले आहेत बाजारामध्ये. तुम्ही म्हणता गोरे दाखवा गोरे दाखवा, तर आज तुम्हाला मी संपूर्ण बाजारामध्ये आले तेवढे गोरे दाखवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता. कोण्या गावचा आहे काका? नालेगावचा आहे. दाताला कसे आहेत ते? दाताला दोन दोन आहे. कामाची गॅरंटी पाहिजे आहे की दिवसभर चालतात? हा, काय म्हणली किंमत त्याची? एक लाख दहा हजार किंमत सांगायला. तर नाव काय तुमचं?
श्रीधर राखोंडे.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस पंच्याण्णव एक्क्याऐंशी सव्वीस.
हा, कामाची गॅरंटी पक्की आहे, लात मारत नाही, डोळत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. ठीक आहे, घ्या समोर बांधा. क्वालिटी मित्रांनो गोऱ्याची एक नंबर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी मित्रांनो एकटाच आहे गोरं. तर काय सांगली किंमत त्याची?
पन्नास.
पन्नास. दाताला कसं आहे?
चार.
दाताला चार आहे. कोण्या गावचा आहे?
रांजाळा.
करंजाळा या गावचा आहे, रांजाळा या गावचा आहे.
रांजाळा रांजाळा.
तर किंमत किती म्हणली?
पन्नास.
पन्नास सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी, लात मारत नाही, डोळत नाही, झुलत नाही, काम करता नाही, बसत नाही. तर तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नाही ना आपल्याकडे.
मोबाईल नाही मित्रांनो, यांच्यापाशी मोबाईल नाही ना, तर गोर आपल्या चॅनल विकलं असतं. हे पण शेतकऱ्या जोड आहे, पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर पाहूया दादा इकडे. कोण्या गावचा हो?
शेळके कोटा.
शळकी पोटा या गावचा शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. दाताला कसे दात आहे? दाताला मित्रांनो चार चार आहेत. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर दादा याची कामाची गॅरंटी पाहिजे आहे का उभाटी आहे? फुल कामाची गॅरंटी राहील. लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही आणि काम करता आणि बसत नाहीत.
सगळ्याची गॅरंटी.
तुमचं नाव काय?
निळकंठ शेळके, कोटा खुर्द.
गाव कोणते म्हणले? तर कोणाला पाहिजे असेल तर किंमत किती म्हणले?
याची एक तीस एक लाख तीस हजार सांगायलो.
एक लाख तीस हजार सांगायचे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा दादा.
सत्तर अडतीस अठ्ठावन्न झिरो सात झिरो सहा.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. शेतकरी आहेत मित्र- मित्रांनो. हे पण शेतकऱ्याचं एकटं बैल आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर सांगतो तुम्हाला संपूर्ण किंमत याची काय आहे. तर दादा कोण्या गावचा आहे?
अंजनवाडी.
अंजनवाडीचा आहे. दाताला कसं आहे गोरं? दाताला चार आहे. कामाची गॅरंटी पक्की आहे ना?
पक्की.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काय नाही, वापस करा.
तर अं, तुमचा फोन नंबर सांगा दादा.
ब्याऐंशी सदतीस सदतीस एक्केचाळीस त्र्याण्णव पंचवीस पंचवीस.
ब्याऐंशी सदोतीस एकेचाळीस त्र्याण्णव पंचवीस. पुन्हा सांगा.
ब्याऐंशी सदतीस एक्केचाळीस त्र्याण्णव पंचवीस.
मित्रांनो कोणाला एकटं पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता.
मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचं एकटंच गोरा आहे. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर मित्रांनो क्वालिटी आहे. तर दादा, कोण्या गावचा आहे?
फिरजाबाद.
तर नाव काय तुमचं?
पांडुरंग आव्हाड.
अं, काय सांगली किंमत याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. तर कामाची गॅरंटी पक्की आहे ना?
हा.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, काम करत नाही, खाली बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही. ना.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकोणपन्नास सदुसष्ट झिरो चार.
किती म्हणली किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, कॉल करू शकता. आणि शेतकऱ्याचे बैल तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर आणि आकाश सूर्यवंशी या फेसबुकवर तुम्हाला मी व्यापाऱ्याच्या दावणीचे संपूर्ण व्हिडिओ, बैलाची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. फक्त मित्रांनो, युट्यूब चॅनलला अर्ध्या घंट्याच्या घंट्याचा संपूर्ण बैल बाजार तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही जाऊन पाहू शकता आणि चॅनल सबस्क्राईब करू शकता. मित्रांनो, आज बाजारामध्ये पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो एकटे बैल खूपच आलेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, बैलाचा एक नंबर आहे. तर दादा, कोण्या गावचा आहे? हा, तर काय सांगली किंमत याची?
काटोला तांडा. पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार किंमत सांगायला, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाला गाडीला यायला लावले.
गाडी वखरा पक्का धरलेला आहे, लात मारत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हम्म. नाही. हो.
नाव काय तुमचं?
बाबाराव.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याण्णव पस्तीस एकोणपन्नास.
हां, सत्य हां. मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचं एकटं बैल आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, शेत- शेतकऱ्याच्या आज जवळ बाजारामध्ये एकटे बैल खूपच आलेले आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे. अन पाहू शे पाहूया. दादा, कोण्या गावचा आहे?
काटोडा तांडा.
काटोड तां- तांडाचा आहे. दाताला कसं आहे?
जुटलेलं आहे.
दाती सुटलेला आहे. आणि कामाची गॅरंटी पायट्या का उपाट्या आहे?
दोन्ही आहे.
दोन्ही पण आहे. काम करते ना दादा, बसत नाही, डुलत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील, लात मारीत नाही. तर अं, किती म्हणली किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न सांगायला, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल.
नाव काय तुमचं?
परमेश्वर पवार.
तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव सव्वीस झिरो सात चौऱ्याऐंशी झिरो चार.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता दादा खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो दोन वासरं आणलेले आहेत. पलीकडचा क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर किती वर्षाचा दादा आहे?
आठ महिन्याचा.
आठ महिन्याच फक्त आहे. तर किंमत काय सांगली याची?
वीस हजार.
वीस हजार रुपये किंमत सांगायला दादा, कमी जास्त होईल. म्हणजे शांत आहे ना एकदम?
हो.
एकदम शांत आहे. कोणतं गाव तुमचं?
नांदगाव भालेराव.
आणि नाव काय तुमचं?
राम गंगाधर भालेराव.
अजून एक आणला का?
हो, हे एक आहे.
ते मोठे आहे का मित्रांनो? तर पाहू शकता तुम्ही क्वालिटी मित्रांनो, गोऱ्याची एक नंबर क्वालिटी.
मोठा.
बघा, नंबर एक क्वालिटी आहे.
गावरामध्ये येतात ना?
हा, गावरान. हे लाल कंधारी मध्ये आहे.
ते गावरामध्ये आहे ना?
हो.
त्याची काय म्हणली किंमत?
त्याचे तीस हजार.
तीस हजार. दाताला कसं आहे?
अवदात आहे.
कामाला पिटवलं?
ना, गाडी चालल्याला आहे.
गाडीला चढलेलं आहे फक्त. कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांग.
त्र्याण्णव पंचवीस त्र्याण्णव पंचवीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी पन्नास.
ब्याण्णव हा कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, नंबर दिला आहे त्यांचा. अं, हे काय अवदतामध्ये आणि एक बारका आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. गाडीला फक्त हे धरलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता जवळा बाजार मित्रांनो मित्रांनो एक नंबर मित्रांनो शेतकऱ्याचा अं, जोड आलेला आहे मित्रांनो. लहान मापाचा जोड आहे. लहान शेतकऱ्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल. कोण्या गावचा आहे हो? हा, विरेगावचा आहे. तर काय सांगितली किंमत जोडीची?
जोडीची किंमत चांगली पासष्ट.
पासष्ट हजार. पासष्ट हजार किंमत सांगाल मित्रांनो जोडीचे. तर दाताला कसे येतात हे?
दाताला एक तुटलेलं, एक दोन दात.
कामाची गॅरंटी पक्की आहे?
एकाची कामाची.
गॅरंटी ते नेमकं गाडीला लावले.
मित्रांनो, हे फक्त नेमकं गाडी लावलेली आहे, पलीकडची कामाची गॅरंटी पक्की आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सेहेचाळीस वीस सत्तावीस.
अठ्ठ्याऐंशी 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 सेहेचाळीस वीस सत्तावीस.
सेहेचाळीस वीस सत्तावीस.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो हे पण जोड पाहू शकता, एक नंबर गोरे मित्रांनो बाजारामध्ये आज आलेले आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता. क्वालिटीला पैसा या ठिकाणी या बाजारामध्ये. काका कोण्या गावचा आहे?
करंजी.
रंजे आडगाव करंजे या गावचा आहे.
करंजी करंजी.
तर काय सांगली किंमत याची?
पासष्ट.
पासष्ट हजार किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहे. कामाची गाडी पाहिजे आहे का?
हा, गाडी लावली गाडी.
गाडी लावली, फक्त गाडी लावलेली आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुमचं नाव काय?
मामा मो बालाजी.
हा गा गाव करंजे ना?
हा, करंजी.
तुमचा फोन नंबर सांगा.
हो, मला नाही सांगता येत नाही.
मित्रांनो फोन नंबर नाही यांच्यापाशी, आता हा जोड आपल्या चॅनल शंभर टक्के विकला असता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दादाने एक गोर आणलेला आहे. गोऱ्याची क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे, पाहूया काय किंमत सांगतात. दादा कोण्या गावचा आहे?
निशाणा.
निशाणा या गावचा आहे. किती वर्ष किती वर्षाचा आहे?
दोन वर्ष.
दोन वर्षाचा आहे. दाताला लावत आहे ना सध्या आता.
अवधात आहे, अवधात.
तर काय म्हणली किंमत याची?
याची पस्तीस हजार सांगा.
पस्तीस हजार किंमत सांगायला. तर गाडी वकरा झालेला लावलं नाही तर ल- लात मारत नाही, डुवत नाही ना?
नाही लावलं नाही का? नाही डिवत नाही का नसेल करे.
तर अ, फोन नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी झिरो सात शहाऐंशी सतरा.
ठीक आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काळ्या जांभळामध्ये मित्रांनो काका एक गोर आणलेला आहे. तर सूर्य कोण्या गावचा आहे?
टेंभुर्णी.
टेंभुर्णीचा आहे. दाताला कसा आहे गोरा?
अवधात.
अवदात आहे. किती वर्षाचा असा अंदाज?
तीन वर्ष.
तीन वर्षाचा आहे. कामाला पेटीला का गाडी वकराला पक्का धरलेला आहे.
हा, पेटीले. गाडी वखरला.
तर काय म्हणली किंमत याची?
याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार आहे. गाव कोणतं म्हणले? टेंभुर्णी.
टेंभुर्णी.
नाव काय तुमचं?
हा, नाव विनोद हरिभाऊ सोंडकर.
नाव काय? तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ छत्तीस छप्पन चौऱ्याण्णव.
ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपले सबस्क्रायबर भेटले होते. तर नाव काय दादा तुमचं?
नितीश कुटे, अंजनवाडी.
गाव कोणतं आहे तुमचं? अंजनवाडीचे आहेत.
हो भैया, असा हेडिओ राहते तुमचा, म्हणजे तुमचा हेडिओ जे राहते का बाकी कोणालाच हेडिओ जमत नाही.
तर दादा हा हा
मी मंठ्याला जातो, लव्याला जातो, गंगाखेडला जातो, तुमच्या खालीच तुमचा जे हेडिओ राहते का नंबर एकला हेडिओ राहते भैया.
हा तर संपूर्ण म्हणजे शेतकऱ्याच्या जनावरांची किंमत योग्य सांगतो ना मी?
अरे योग्य योग्य किमतीमध्ये तुमच्या तुम्ही जे यो- सांगता का त्याच्यावरच गिराईक येते.
आणि तर मित्रांनो पाहू शकता. दादा तुमचं नाव काय म्हणजे?
नितीश कुटे, अंजनवाडी.
गाव कोणतं म्हणजे तुमचं? तर दादा धन्यवाद. किती वर्षापासून तुम्ही आम्हा आम्हाला फॉलो करता चॅनलवर?
च्या- तुम्हाला दोन तीन वर्षापासून मी फॉलो करत असतो. तुमचा जे तुम्ही जे जे- जे हेडिओ करीत आहे- आहेत का तेव्हापासून तुमच्या हेडिओला सपोर्ट करीत असतो.
हा हा तर दादा धन्यवाद, तुमच्या मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ पण शेअर करता, दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे आपला. तर मित्रांनो हा कोणाला एकटं गोरं पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. टेंभुर्णी गाव आपल्या सातेफळ गावापाशीच आहे. गोऱ्याची संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जोड मित्रांनो एक नंबर आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर मित्रांनो चॅनल पण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो अख्ख्या मराठवाड्यात व्हिडिओ आपल्या आका Akash Suryawanshi YouTube channel आलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. आज मी जवळ बाजारमध्ये तुम्हाला घेऊन आलेलो आहे. तर पाहूया दादा दाताला कसे आहेत? किंमत काय सांगली? पंचावन्न हजार किंमत सांगायला. तर कोण्या गावचा आहे? कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटे आहे? दगड पण दिवसभर चालतात, लात मारत नाही, डुवत नाही, झुरत नाही, काम करत नाही, बसत नाहीत.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर न्याण्णव पस्तीस एकोणसाठ सत्तावन्न.
हां तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो एकटं गोरा आहे, तर खूप मागणी आपल्या चॅनलवर. गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता, हाईट पाहू शकता, उंची पाहू शकता मित्रांनो, एक नंबर गोरा आहे. तर पाहूया. दादा कोण्या गावचा आहे?
देवसडी देवसडी.
देवसडीचा आहे. तर काय सांगली किंमत याची?
यांचे बत्तीस हजार.
बत्तीस सांगायला, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सतरा अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव.
हां, कामाला काला पेटवलेले आहे, गाडीला धरलेलं आहे, पक्का आहे.
अं, गाडीला पक्का पक्का होईल होईल.
तर व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता एकटं बैल आणलेले आहे मित्रांनो, बोबडे सर्जाराव बोबडे यांनी आणलेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गोऱ्याची बैलाची एक नंबर आहे. तर हाईट पाहू शकता, एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा किंमत काय सांगली याची? दाताला कसं आहे?
अरे दाताला
दाती आलेले आहेत. तर फोन नंबर सांगतो हा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
कामाची गॅरंटी पक्की आहे.
कामा सर्व लावून देऊ.
कामाची गॅरंटी मित्रांनो संपूर्ण गॅरंटी राहील. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता आज बाजारामध्ये मित्रांनो खूप मोठ्या मापाचे जोड आलेले आहेत, गोरे आलेले आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, क्वालिटीला पैसा आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. कोण्या गावचा आहे काका? तर दाताला कसे आहेत? थांबा थांबा, दाताला चार सहा आहेत.
चार सहा आहेत.
तर कामाची गॅरंटी कशी व्हायची?
आणलेली चांगली.
गाडी पक्के धरली आहेत ना कामाला? तर काय म्हणली किंमत याची?
एकतीस म्हणायचे.
एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. दाताला किती म्हणले?
चार सहा आहे.
चार सहामध्ये आहेत. तर एक लाख तीस हजार सांगायचे आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौतीस एकतीस एक्याऐंशी.
किती जोड आणली आज बाजारामध्ये?
दोन आणले.
दोन आणलीत का? कोणता दुसरा आहे?
ठीक आहे, ठीक आहे.
एकटा राहिला का? तर हे दाताला कसा होईल? चार. आणि कामाची गॅरंटी पक्की आहे याची? काय म्हणली किंमत याची? पासष्ट हजार किंमत सांगायला ते एकोणपन्नास पन्नास हजार ना, पन्नास हजारपर्यंत देणार आहेत. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी आजचा जवळ बाजार संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो चॅनल काही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. उद्याचा बाजार तुमच्याकडचा कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात चांगला शेतकऱ्याचा बाजार म्हणजे जवळा बाजार आहे, तर तुम्ही त्या बाजारामध्ये येऊ शकता. दर रविवारी हा बाजार भरतो, सकाळी सात वाजल्यापासून तर दोन तीन वाजेपर्यंत हा बाजार असतो. तो कोणाला चांगला क्वालिटीचा जोड पाहिजे असेल तुम्ही येऊ शकता या बाजारामध्ये. व्यापाऱ्याचे पण चांगले बैल येतात आणि शेतकऱ्याचे पण चांगले बैल येतात. तर भेटूया उद्याच्या बाजारामध्ये. व्हिडिओ थांबवतात इथंच.